उद्योग क्षेत्रामध्ये राज्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या एम एस एम ई या क्षेत्रावर अधिक भर देऊन त्यांची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवणं, राज्यात औद्योगिक क्षेत्र अधिक व्यापक करून रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण करणं, एक जिल्हा एक उत्पादन उपक्रम आणि निर्यात वृद्धीसाठी चालना देण्याला उद्योजकांच्या उद्योगांच्या विकासाकरिता राज्य आणि केंद्र शासनाचे विविध उपक्रमांचे उपक्रम योजना उद्योग संचालनालयामार्फत राज्यात राबवित आहेत. सर्व योजनांची माहिती उद्योजकांना एकाच व्यासपीठावर उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं संबंधित सर्व विभागाच्या सहकार्यानं I G N I T E Maharashtra दोन हजार चोवीस या कार्यशाळेचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन या ठिकाणी इग्नाईट करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचे राज्य शासनानं नवीन आणलेल्या मैत्री ॲक्टचे ध्येय धोरणं, कायदे याबाबत अप्पर जिल्हाधिकारी, मैत्रीचे नोडल अधिकारी मुंबई उन्मेष महाजन यांनी माहितीपर मार्गदर्शन केलं. मुख्यमंत्री युवा केंद्र प्रशिक्षण योजनेबाबत C M Y K P Y nodal अधिकारी ऋषिकेश हुंबे यांनी सविस्तर माहिती दिली. कल्पकांत बेहरा यांनी scheme of SIDBI for M S M S E growth याबाबत, एन एम पाटील यांनी न्यू इंडिया इन्शुरन्सच्या उद्योगासाठीच्या योजनांबाबत, पी आर चांदवडकर यांनी भारतीय डाक विभागामार्फत निर्यातीसाठी योजनांबाबत, अनिकेत देवळेकर यांनी इफ्कोच्या योजनांबाबत, धीरज कुमार यांनी ओ एन डी सीच्या योजना आणि सूरज जाधव यांनी जिल्ह्यातील निर्यातीच्या योजना आणि ओ डी ओ पी या उपस्थितांना सादरीकरणाद्वारे मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या उद्योजकांना होणारा हा लाभ, गुंतवणूक देखील वाढेल असा विश्वास कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभाग आणि मैत्री या माध्यमातून आज ही जी इग्नाईट महाराष्ट्र हा जो एक अत्यंत उद्योगासाठी, विशेषतः एम एस एम ईसाठी उपयोगी अशा अर्धदिवसीय सत्र सेशनचं इथे आयोजन जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत करण्यात आलं होतं. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा सेमिनार होता आणि यामध्ये मैत्री ईज ऑफ डुईंग बिझनेस हे जे पोर्टल्स आहे, या पोर्टलवर माहितीबद्दलच बरोबरच मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप जो नवीन आणलेला आहे याची विस्तृत माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि नेक्स्ट डेस्टिनेशन Nashik ह्या माध्यमातून कसं होऊ शकतं आपल्याला ह्या मैत्रीचं जे दोन हजार तेवीसचं नवीन व्हर्जन जे यू घातलेलं आहे त्याची पण अत्यंत महत्त्वाची माहिती नोडल ऑफिसर सन्माननीय ॲडिशनल कलेक्टर आणि नोडल ऑफिसर उन्मेषजी महाजन यांनी दिलेली आहे आणि नक्कीच नाशिकच्या संपूर्ण उद्योजकताला याचा बेनिफिट येईल. येणाऱ्या काळामध्ये गुंतवणुकीच्या वाढीबरोबरच उद्योजकांची सहज सुलभता कशी होईल याकरता हा सेमिनार अत्यंत महत्त्वपूर्ण.
केंद्रीय आणि राज्य शासनाचे ध्येय धोरणं नवउद्योजकांपर्यंत पोहोचावे यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असल्याचे मत जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांनी व्यक्त केलं.
दोन हजार चोवीस अंतर्गत Nashik जिल्ह्यामध्ये एक दिवसाची कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेचं मुख्य आयोजन असं आहे की केंद्र व राज्य शासनाची जी धोरणं आहेत ती उद्योजक, क्लस्टर प्रतिनिधी, औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी, शासनाचे विविध विभागांचे अधिकारी व युवा उद्योजक, महिला उद्योजक यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि शासन सध्या कुठल्या नवीन पॉलिसी यात अंतर्भूत आहेत या संदर्भातले विचारमंथन आज इथे आहे. त्यामध्ये मुख्यतः मैत्री ॲक्ट सध्या आलेला आहे की एकशे एकोणीस सेवा या वेगवेगळ्या विभागांमार्फत उद्योजकांना दिल्या जाणार आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा इथे विवेचन आपण आज केलेलं आहे. तसेच युवा मुख्यमंत्री युवा जो कार्यक्रम आहे कौशल्य विभागाचा, त्या अंतर्गत जी योजना शासनाने आणलेली आहे की तिथं स्टायपेंड वगैरे कंपन्यांनाही मॅनपॉवर उपलब्ध होणार आहे, या संदर्भातली माहिती मुख्यमंत्री कार्यालयातले जे उंबे साहेब होते या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी, ते पण इथे आलेले आहेत. एकंदर दिवसभरामध्ये बँका वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे प्रेझेंटेशन्स, शासनाच्या वास्तविक असलेल्या योजना याचा लाभ सगळ्या उद्योजकांनी घ्यावा म्हणून या कार्यशाळेचं आयोजन आज इथे आम्ही केलेलं आहे.
कार्यक्रमाप्रसंगी निमाचे अध्यक्ष Dhananjay Bele, M A I T R I सेलचे नोडल अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी उन्मेष महाजन, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे विशेष कार्य अधिकारी ऋषिकेश हुंबे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, जिल्हा उद्योग केंद्राचे सहसंचालक सतीश शेळके, सिडबीचे सहाय्यक महाव्यवस्थापक कल्पकांत राज बेहरा, व्यवस्थापक सचिन पोटे, न्यू इंडिया इन्शुरन्सचे प्रादेशिक अधिकारी एन एम पाटील यांच्यासह सूक्ष्म, लघु, मध्यम उपक्रम, निर्यातदार, निर्यातक्षम उद्योजक, औद्योगिक संस्थांचे प्रतिनिधी, नवउद्योजक, बँक अधिकारी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.